कृष्ण जन्माचे अभंग. योगमायेने देवकीचा सातवा गर्भ रोहिणीच्या उदरी कसा नेला हे आपल्याला सांगणार आहे. देवकी आता सातव्याने गरोदर आहे आणि वसुदेव देवकी भगवंताकडे प्रार्थना करतात का देवा एवढा तरी गर्भ वाचू दे. सातवा गर्भ जसा जसा पोटामध्ये वाढत होता तसं तसं देवकीला धैर्य यायचं. नांगराना मुसळाना मी दुष्टांचा संहार करीन. देवाने योगमायेला आज्ञा केली, देवकीचा सातवा गर्भ रोहिणीच्या उदरी नेऊन घाल. योगमायेने सातवा गर्भ गोकुळामध्ये रोहिणीच्या उदरी नेऊन घातला. सात महिन्याचा गर्भ बघून रोहिणी अचानक दचकून उठली आणि यशोदेकडे गेली आणि यशोदेजवळ रडायला लागली. तेवढ्यामध्ये आकाशवाणी झाली, रोहिणी घाबरू नकोस, हा शेषाचा अवतार आहे आणि वसुदेवाचाच अंश आहे, घाबरू नकोस रोहिणी, घाबरू नको. ते वसुदेव देवकी चिंतेमध्ये होते का सातवा गर्भ कसा ओसरला. हा हा म्हणता म्हणता सगळ्या मथुरेत बातमी पसरली का देवकीचा सातवा गर्भ ओसरला. मथुरेतले सज्जन लोकांना चिंता वाटत होती, आता ह्या दुष्टाला कोण मारील असं त्यांना वाटत होतं. देव महाराज म्हणतात त्याला भक्ताची काळजी आहे, आता तोच धर्म स्थापन करेल. देवकी आता आठव्याने गरोदर राहिली आणि देवकीचे तेज एवढं दिसायला लागलं का जसा सूर्य कसा प्रकाश देतो तशी बंदीशाळा प्रकाशित झाली. तेवढ्यामध्ये कंस आला आणि देवकीचा तेज बघून सैरावैरा धावायला लागला, जसं वाघ बघतो आणि हरणं धावतात त्या प्रकारे. कंस राजवाड्यामध्ये गेला, दाशी पाणी घेऊन आली, मला काय कृष्ण प्यायला देतेस का म्हणून दाशीवर खेकसला. तेवढ्यात दुसरी दाशी पानाचा विडा घेऊन आली, मला का कृष्ण खायला देतेस का. जेवणामध्ये पण कृष्ण दिसत होता, आंघोळीच्या पाण्यात पण कृष्ण दिसत होता. प्रधानाला पण वरडायचा, तू मला मारायला आलास का. प्रधान पण कृष्णच दिसायचा. बसता खाता पिता जागृती स्वप्नी आसनी शयनी सगळीकडे त्या कंसाला कृष्ण दिसत होता. त्या कंसाला एवढं कृष्णाचं ध्यास लागला, वैरभावाने का होईना पण नामदेव महाराज तो कंस पूर्ण कृष्णमय होऊन गेला. नामदेव महाराज म्हणतात वैरभावाने का होईना पण कंसाला कृष्णाचं वेड लागलं आणि ज्याला कृष्णाचं वेड लागतं तो उद्धारून जातो. सातवा जो गर्भ योग माया नीत, आश्चर्य करीत मना माझी, रोहिणी उदरी नेऊनी घातला, न कळे कोणाला देवाविन. कंसाची भेने यादव पळाले, ब्राह्मण राहिले अरण्यात.
नाही कोणा सुख तळमळ मानशी वधील दुष्टाशी कोणा आता. विश्वाचा जो आत्मा कळेल तयाला दावितसे लीला संभूतीची. अहर्निशी ध्यान भक्ताचे मानशी स्थापिल धर्माशी नामा म्हणे. देवकीचे तेज जैसा सूर्य कंसाचे हृदय जळतसे. हरणे पळती देखुनिया व्याघ्र कापे थर थर तैशा परी. अजा सर्पणे कीटक भ्रमर दिसती नारी नर कृष्ण रूप. जेविता बोलता शेजेशी पै निजे आला आला मज मारावया. नाशिल हा आता दैत्याचे ते बंड फाटलीसे गांड तेव्हा त्याची. नामा म्हणे भय लागलेसे ध्यान चराचरी कृष्ण दिसतसे.